आणि एक मोठी बातमी समोर येते. पहलगाम मधल्या हल्ल्याचा मास्टर माइंड सैफुल्लाह खालिद आहे. हल्ल्याची जबाबदारी लष्कर ए तोयबानं घेतली आहे. सैफुल्लाह हा हाफिज सईदचा अतिशय जवळचा मानला जातो आणि हल्ल्याची जबाबदारी लष्कर ए तोयबानं घेतलेली आहे. आताची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण बघतोय. अतिशय भ्याड स्वरूपाचा हा हल्ला झालेला आहे सर्वसामान्य पर्यटकांवरती आणि या पर्यटकांना लक्ष्य केलेला हा प्रमुख आहे सैफुल्लाह. सैफुल्लाह हा हाफिज सईदचा जवळचा मानला जातो आणि या संपूर्ण हल्ल्याची जबाबदारी आता लष्कर ए तोयबा या दहशतवादी संघटनेनं घेतलेली आहे. आत्ताची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण बघतोय. जो दहशतवादी हल्ला झालेला आहे पहलगाम या ठिकाणी, ज्या ठिकाणी जम्मू काश्मीरचं अक्षरशः नंदनवन मानलं जातं. जगात जसं स्वित्झर्लंड आहे तसंच जम्मू काश्मीरच्या ठिकाणी असणारं हे नंदनवन, मात्र इथे जबरदस्त हल्ला झालेला आहे आणि भ्याड स्वरूपाचा हा हल्ला करणारा आहे. हल्ल्याची जबाबदारी मास्टरमाइंड असलेल्या सैफुल्लाह खालिद यानं घेतली आहे. आतापर्यंत आपण बघतोय वेगवेगळ्या स्वरूपात जी माहिती समोर येते त्या संपूर्ण हल्ल्यामध्ये सत्तावीस पर्यटकांचा आतापर्यंत मृत्यू झालेला आहे. या हल्ल्यादरम्यान नेमका हल्ला कसा झाला याची माहिती जे पर्यटक तिथे उपस्थित होते त्यांनी प्रत्यक्ष दिलेली आहे. मुस्लिम आहात का हे विचारलं आणि त्यानंतर गोळीबार केलेला आहे. अशा स्वरूपाचा व्हिडिओ जो आहे तो समोर आलेला आहे. इतकंच नव्हे तर हल्ला झाल्यानंतर कर्नाटकातील एक महिलेने मागणी केली की मलाही मारून टाका, कारण तिच्या पतीला मारून टाकलेलं होतं. मात्र यावेळेला तुला मारणार नाही, मोदीला सांग असा स्वरूपाचा निरोप सुद्धा दहशतवाद्यांनी दिलाय आणि भ्याड हल्ला करून हे सगळे दहशतवादी पळून गेलेत. या सगळ्या अतिरेक्यांचा शोध सुरू झालेला आहे. पहलगामच्या या संपूर्ण परिसरामध्ये डोंगर दऱ्यांचा हा भाग असल्यामुळे अनेक दऱ्याखोऱ्यांमध्ये दहशतवादी लपून बसलेत आणि आता याच दहशतवाद्यांचा शोध सुरू आहे. सध्या आपला दौरा अर्धवट सोडून पंतप्रधान भारतात दाखल झालेले आहेत, तर स्वतः अमित शहा गृहमंत्री या नात्यानं जम्मू काश्मीरमध्ये आहेत.